जागा नाही दाखवत. भावांनो, मित्रांनो, आता आल्या आटावणीच्या वल्गणीला. आटावणीच्या का उन्हाळची वल्गण मी दाखवतो तुम्हाला कवरं मासं पकडलं. हे बघा कसा काम, हे बघा कसा काम आहे ग. भावांनो, आता मी उतरता ग. भावांनो, मित्रांनो, हे बघा, हे बघा कसा काम, हे बघा कसा काम यो. यो फक्त कोण करू शकतं? Meet Patil. अजून आहे का कोणी असा माझ्यासारखा? त्यांनी व्हिडिओ काढून टाका असं मासं पकडून. बाबा बाबा, बुडी मारायला लागली, जाम मोठं पाणी. हे बघा, मासं तर पागाने येतात, पण काराला पण जाम त्रास होता ग. आता बघा, एक जण काराला.
दोघं जण तिकडे अजून मरतान पागेर.
अजून दोघं जण पागेर मरतात. माझा बारका भाऊ आहे, त्याचं नाव गंडन, त्याला बोलतात लंडन.
कालाचा पण.
दुसरी साईज झाली तुझी ना रोहित जरा. हा?
कमर.
बस, बस, बस करतो.
पुष्पा.
भावानो, मित्रांनो, पहिल्या शेवान धाल तर ना तो आमचा निक्कू चिक्कू टिक्कू. आता या बघा केले. बाबा, बाबा, हे बघ कसलं. हे बघ, हे बघा.
हा, घ्या का?
या कसं? भावानो, आता मोठा भाऊ जाऊर पकडतोय, बारक्या भाऊसनी कवर पकडले बघू.
एवढा आमचा छोटा गंडन.
या पकडायला मासे.
झिरो वाटते.
काटा, अर्धा काटा होता.
नाही, जराशी टाक ना.
करतो कामच नव्हतं करत मी.
जा, जा, तो सून मरतो तो. अरे, तुम्ही त्या पागावर.
सागर तरे भादवड.
हा?
सागर तरे भादवड.
हा, उचल.
परत.
भावानो, शेव खाली नाही, पण हे बघा, हे बघा कसं काम आईच्या गावात, हे बघा. हा.
हे बघा.
हे बघा. नाही, ते नंतर दाखवू आम्हाला तुम्ही. अजून या रास भरतील गोणीच्या गोणी. तुम्हाला काय बोललो, गोणीच्या गोणी भरून दाखवीन ना. आता व्हिडिओमध्ये बघा का कवऱ्या गोणी भर.
अरे बाबा, पुरी मारायला लागते ना अख्खा थरथर. बाबी हो बघ. हे बागडा आले काय? भावना येऊ तुम्ही मासं सांगा योग्य.
हे बघ, जिंदा आहे, जिंदा आहे.
ते बागडा कडे.
यो बघा, यो बघा.
यो यो कमी छोटा हे बागडा. अरे कान मासा तो.
यो बघा. याला म्हणतात मास.
भावानो, भावानो मित्रांनो, हे बघा, हे आता कारील कोण येऊ? हा.
हा, ठेव ठेव. शिलवा आले, शिलवा. छोटासा आले पण आले.
भावानो, यो बा, यो डोबा भेटलो, डोबा. डोबा म्हणजे आपण डोकरा बोलतो ना, तो डोबा भेटले कसं हो. यो बा, थोपेल भेटलं, थोपेल. थोपेल बोलतो ना, थोपेल. कर तुम्ही, कर कर तुम्ही, कर मस्त कर. ए बाबू.
8 किलो प्लस है.
हाँ, 8 किलो के आसपास है.
8 किलो के आसपास है.
आका गुंडले चल. Oh my God, what a big size, what a big size. Come on, well done, boys.
खालना उचल ना, खालना.
Well done, well done, boys, well done.
कर पालटी.
Come on, well done, boys.
हे 50 देऊ का?
50 देऊ का? तेली तेली उचल जा, फोटो काढता.
मुंगूर आणलाय का? याने मुंगूर आणलाय का? हा, गोट्या.
भावानो.
अरे बाबा बाबा, एवढा बघायला
हे बघ, शिंगाला नऊ, कोलबी नऊ. हे बघ मास. तुम्ही कर, तुम्ही कर, तुम्ही मास.
आगे.
भावानो, मित्रांनो, ही बघा, ही शेंडी वयले मरल. आणि हे बघा, वोटिंग केलं बघा. ओके, बाकी अजून तुम्हाला दाखवतो. चल कार, चल कार, कार, कार.
तू पब्लिक करते यार, वो पुढच्या टायमाला कमी करतो पैसे.